मी सौ.वैजयंती गहुकर आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करते. नाव आहे पाणी. हळूच जाग आली तुझ्या आठवणीने, हळूच जाग आली तुझ्या आठवणीने, डोळ्यात उतरले पाणी दुःखाच्या मंदसुराने, डोळ्यात उतरले पाणी दुःखाच्या मंदसुराने. तुला येईल कधी माझ्या प्रेमाची जाणीव, तुला येईल कधी माझ्या प्रेमाची जाणीव, कधी घेशील जवळ भरून निघेल ही उणीव, कधी घेशील जवळ भरून निघेल ही उणीव. भावना झाल्या शून्य झाली केविलवाणी, भावना झाल्या शून्य झाली केविलवाणी, मनात नाही काही डोळ्यात दाटले पाणी, मनात नाही काही डोळ्यात दाटले पाणी. आटले झरे सगळे विरले डोळ्यातील पाणी, आटले झरे सगळे विरले डोळ्यातील पाणी. तू दूर जाता सख्या राहिली अधुरी कहाणी, तू दूर जाता सख्या राहिली अधुरी कहाणी. नमस्कार.